Dharashiv की आमची महाराष्ट्र शासनाला एकच नम्र विनंती आहे की आश्रमशाळा शिक्षक व कर्मचाऱ्यांचा पगार हा एक तारखेला होणे अत्यंत गरजेचं आहे. दुर्गम भागात, वाडी वस्त्यावर, तंड्यावर वडार समाजाच्या, बांधकाम का कामगार समाजाच्या, ऊसतोड कामगार समाजाच्या विद्यार्थ्यांना अहोरात्र शिक्षण देण्याचं पवित्र काम शिक्षक व कर्मचारी करत असतात. परंतु आश्रमशाळा शिक्षक व कर्मचाऱ्यावर वारंवार वारंवार अन्याय हे शासन आणि प्रशासन करत आहे की आश्रमशाळा शिक्षक व कर्मचाऱ्यांनी होम लोन काढलेले आहेत, पतसंस्थेचे कर्ज काढलेले आहेत, शैक्षणिक कर्ज काढलेले आहेत आणि वाढती महागाई आहे. गेली दोन महिने झाला आमचा अद्याप पगार नाही, जुलैचा सुद्धा पगार नाही. आणि इकडं असं आहे की श्री गणेश उत्सवासाठी महाराष्ट्र शासनाने पंचवीस ते सव्वीस तारखेच्या आता सर्वांचा पगार केलेला आहे, पण आमचा अद्याप जुलैचा सुद्धा पगार केलेला नाही. आणि त्यामुळं आश्रमशाळा शिक्षक व कर्मचारी यां यां यांच्यावर आर्थिक आर्थिक समस्या निर्माण झालेली आहे आणि त्यांच्यावर वारंवार पिळवणूक होत आहे. आम्ही गेली दोन चार वेळेस देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना भेटलेलो आहेत, निवेदन दिलेले आहेत. त्यांनी म्हणलेत की आमचा प्रश्न सोडवून टाकू, पण अद्याप ही आमचा प्रश्न हा ज्वलंत आहे. माननीय मुख्यमंत्री साहेबांना आमची एवढीच नम्र विनंती आहे की आमच्या पगाराची आर्थिक तरतूद करावी, कारण आम्ही विचारणा केली असता असं निदर्शनास येतं की आमच्या आम्हाला काम तर चोवीस तास आहे, पण आमच्या पगाराची आर्थिक तरतूदच शासनाने केलेली नाही. ही खूप मोठी आमच्याकडं आमच्याकडून पिळवणूक होत आहे आणि आमचा शिक्षक व कर्मचारी हे गुलामगिरीचं जीवन जगत आहे. ते सामोरे येण्यासाठी सुद्धा प्रशासनाला भीत आहेत आणि हे गुलामगिरीचं जे जीवन आहे हे ह्यांच्यावर जे अन्याय होत आहे तो महाराष्ट्र शासनाने माननीय मुख्यमंत्री साहेबांनी अन्याय दूर करून त्यांचा न्याय व हक्काचा पगार हा दरमहाच्या एक तारखेला करणे अपेक्षित आहे. जर आमच्या सम आमच्या जर समस्या मिटल्या नाहीत आणि आमच्या जर पगार जुलै आणि ऑगस्टचा सतरा सप्टेंबरपर्यंत महाराष्ट्र मुक्ती संग्राम दिनापर्यंत ह्या शुभ दिवसापर्यंत जर झाला नाही तर आश्रमशाळा शिक्षक व कर्मचारी धाराशिव जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करतील याची गांभीर्याने नोंद घ्यावी.